ठाण्यातील सावरकर नगरमधील vinodkumarjaju हे आपल्या लाडक्या बाप्पांसाठी दरवर्षी नवनवीन समाजप्रबोधन देखावे साकारत असतात. नाविन्यपूर्ण व समाजाला दिशा देणारे संदेश या साकारलेल्या देखाव्यातून असतात. vinodkumarjaju यांचे लहान चिरंजीव हे नुकतेच शाळेत जाऊ लागले आहेत. त्यामुळे शिक्षणाची थीम घेऊन त्यांनी यंदा शिक्षण घेऊन विचारवंत होऊन आचारवंत व्हा हा संदेश या देखाव्यातून साकारला आहे. यंदा जाजू कुटुंबियांच्या गणपतीचं 26वं वर्ष आहे. ही थीम बनवण्यासाठी त्यांना जवळपास 5 ते 6 दिवस लागले आहेत. जाजूंच्या या कलाकृतीचं कौतुक परिसरात होत असून दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविक यांच्या घरी गणरायाचं दर्शन आणि त्यांनी साकारलेला देखावा पाहण्यासाठी येत आहेत.
माणसाला मनुष्यत्वाची खरी ओळख करून देते ते म्हणजे शिक्षण, आणि माणसातल्या देवत्वाला जागे करून त्याची जाणीव करून देते ते म्हणजे ज्ञान. मानवाच्या जीवनातील पाच मुख्य खांब म्हणजे कुटुंब व्यवस्था, समाज व्यवस्था, धर्म व्यवस्था, राजव्यवस्था आणि शिक्षण व्यवस्था. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो तो म्हणजे गुरु. प्राचीन काळी ज्ञानप्राप्तीसाठी विद्यार्थी दाट अरण्यात असलेल्या गुरुकुलात गुरुगृही जाऊन जीवनाचे पाठ गिरवीत असे. ऋषीमुनी आचार्य हे गुरुकुल चालवत आणि विद्यार्थी ब्रह्मचर्येचे पालन करत असत. या पाठशाळांना भिंती नव्हत्या, छापील पुस्तकं नव्हती, पण वेद उपनिषदांचे पाठांतर करून ज्ञान मिळवले जाई. तर कृषी, पशुपालन, वाणिज्य, स्थापत्य, मूर्तिकला, नृत्य, संगीत, सुतारकाम, धातुकाम यांचा अभ्यास मोकळ्या आभाळाखाली निसर्गाच्या सानिध्यात अखंड चालत असे. जणू हे चराचरच जीवनाचे पुस्तक होते. तक्षशिला, नालंदा यांसारख्या विद्यापीठातील उच्च शिक्षणात वक्तृत्व, वादविवाद, खंडन मंडन, चिकित्सा, जिज्ञासा, बुद्धिचातुर्य यांवर भर असेच. पण सोबतच धनुर्विद्या, आयुर्विद्या, व्यवहारोपयोगी शिक्षण यांचा मोठा वाटा असे. पाठांतराबरोबरच निरीक्षण, अनुकरण, मार्गदर्शन, चिंतन यांवरही भर असे. पण कालाय तस्मै नमः या उक्तीप्रमाणे या व्यवस्थेत बदल होत गेले. मध्ययुगीन काळात शिक्षण धनदांडग्यांची मक्तेदारी झाली. काही काळासाठी हे मळब दूर पण झाले. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, लोकमान्य टिळक, बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाची गंगा घरोघरी नेली. सभ्यता, संस्कृती आणि नवशिक्षणाचा उदय झाला. बंधनातून, दास्यत्वातून मुक्त होत स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. शिक्षणाच्या दानाने सोडवला बंधनाचा फास, स्त्री घेत आहे आता मोकळा श्वास. पण काळचक्रात आधुनिकीकरणाच्या जात्यात पुन्हा शिक्षण व्यवस्था भरडली गेली. आज खरंच विचारांच्या शिक्षणाची गरज आहे. स्त्रीचा सन्मान आणि शत्रूचा संहार करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आदर्श पुत्र आणि आदर्श राजा प्रभू श्रीराम, देशप्रेमापोटी शिकागोपर्यंत भारताचे ध्वज फडकवणारे स्वामी विवेकानंद यांची आज गरज आहे. थोडक्यात असं शिक्षण हवं आहे की जे केवळ डॉक्टर, इंजिनियर नव्हे तर उत्तम चारित्र्य घडवतील. तंत्रज्ञानासोबत मानवी मूल्ये, संस्कार आणि नैतिकतेचा पाया मजबूत ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला शिक्षणातून सुशिक्षित नागरिक घडवायचा आहे. आपण जर एक दुसऱ्याचे दोष काढत बसलो तर सुधारणा होणार नाही. आपल्या सगळ्यांना बदल हवा आहे. राष्ट्राच्या विकासामध्ये मोलाची भूमिका आपल्याला बजावायची आहे. मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. आज खरोखरच हळूहळू का होईना पण माझा भारत देश बदलत आहे. आर्थिकदृष्ट्या जगात 5व्या क्रमांकावर तो पोचला आहे. शिक्षणाच्या जोरावर आज भारत चांद्रयानापासून आदित्य L1 पर्यंत तो गेला आहे. क्रीडा क्षेत्रात देखील हॉकी, शूटिंग, भालाफेक, कुस्तीमध्ये 6-6 मेडल मिळवण्यात त्याला यश आलं आहे. आजच्या शिक्षण पद्धतीत आता नीतिमूल्य, जीवन कौशल्य आणि समाजसेवेचा समावेश केला आहे. म्हणूनच अभिमानाने सांगावेसे वाटते की मजुरी आणि वेठबिगारीचा मुळीच नसावा शाप, मजुरी आणि वेठबिगारीचा मुळीच नसावा शाप, प्रत्येकाच्या पदरात पडावा ज्ञानपोईचा माप, प्रत्येकाच्या पदरात पडावा ज्ञानपोईचा माप.